Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? होप सो तुम्ही सगळे छान असाल. तर इथे ना माझ्या बॅग वगैरे भरून झालेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत गावी, कारण आज माझ्या माहेरची यात्रा आहे आणि त्यानंतर सासरची, अशी दोन्हीही यात्रा सोबतच असतात. आणि आज माहेरची यात्रा आहे, सो त्यामुळे आम्ही सकाळी लवकरच निघणार आहोत. आणि माझं सगळं आवरून वगैरे झालं आहे आणि आमचा विहान इथे झोपलेला आहे. म्हणजे तो ना दररोज 8 ते 8:30पर्यंत काही उठत नाही आणि मी इथे त्याला उठवते आहे, पण तो काही उठायला तयार नाही आहे, कारण त्याला ना पहिल्यापासून जरा लेट झोपायची सवय आहे आणि तो लेट झोपतो, त्यामुळे सकाळी लवकर उठत नाही. तर मी त्याला कसं बसं इथं उठवलं आहे आणि दूध वगैरे पाजले आणि आता वाजलेत सकाळचे 7. त्यामुळे आता आम्ही निघालेलो आहोत आणि मी त्याला आंघोळ वगैरे पण घातलेली नाही आहे, कारण आंघोळ वगैरे घालत बसलं तर अजून लेट होईल आणि आम्हाला उन्हाच्या आधी पोहोचायचं होतं. तर म्हटलं घरी पोहोचल्यानंतरच त्याला आंघोळ वगैरे घालूयात. आणि रस्त्यात आम्हाला जाताना CNG पण भरायचं होतं, सो तिथेही लेट होईल. आणि तुम्ही बघू शकता की इथे किती मोठी रांग आहे. आणि बऱ्याचदा असं होतं की आपल्याला जेव्हा घाई असते ना तेव्हा नेमकी गर्दी असणार आणि आता आमचा इथे बराच वेळ जाणार. तर इथे ना आमचा अर्धा तास गेला CNG भरण्यासाठी. तर CNG भरून आम्ही आता निघालेलो आहोत आणि आम्ही घरी आज नाश्ता वगैरे काही केलेलं नाही आहे, कारण काय होतं ना की नाश्ता वगैरे करायचं म्हटलं की भांडे वगैरे, त्यानंतर किचन वगैरे आवरा, ही सगळी कामं वाढून जातात. त्यामुळे विहानच्या बाबांना म्हटलं की आज नाश्ता वगैरे आपण बाहेरच करूयात. फक्त मी विहानचं जेवण वगैरे बनवून घेतलेलं होतं. आणि त्यात आपल्याला गावी जायचं म्हटलं की दुसरीही बरीचशी कामं असतात, म्हणजे सगळं आवरून जायचं असतं. तर इथे आता आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत. तर पटापट नाश्ता वगैरे करून घेतो. तर आमचा इथं नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि आम्ही आता निघालो आहे, कारण 4 तासांचा प्रवास आहे आणि उन्हाच्या आधी आम्हाला घरी पण पोहोचायचं आहे. तर इथे विहानचे पण जेवण वगैरे झालेले आहे आणि आता तो मस्त झोपून गेला आहे, कारण त्याला मी आज लवकर उठवलं होतं, सो त्याची झोप काही झालेली नव्हती. आता घरी पोहोचूपर्यंत त्याची छान अशी झोप होऊन जाईल. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मुलांची झोप झाली नाही तर ते खूप चिडचिड वगैरे करतात. तर ना आमच्या गावाला जाताना पुढे कडा हे गाव लागतं आणि तेथून ट्रेन जाते. म्हणजे आत्ता काही वर्षांपूर्वीच ट्रेन चालू झालेली आहे आणि आम्ही कड्याला पोहोचलो तेव्हा अगदी जवळूनच ट्रेन चालली होती आणि विहान झोपलेला होता आणि मी त्याला सांगितलं की ट्रेन गाडी चालली आहे, तर तो पटकन उठून बसला. म्हणजे त्याला खूप आनंद झाला, कारण त्याने पहिल्यांदाच ट्रेन समोर पाहिली होती, तेही एवढी जवळून. म्हणजे त्याने TVवर किंवा मोबाईलमध्ये पाहिलेली होती, बट रिअलमध्ये तो पहिल्यांदाच पाहत होता. तर आमच्या गावी जाताना वाटेत दिदीचेही गाव लागते, म्हणजे विहानच्या मावशीचे, तर त्यांनाही यात्रेसाठी गावी यायचं होतं. आणि मी त्यांना फोन केला तर त्या निघाल्याच होत्या. तर म्हटलं थांबा, थोड्या वेळात आम्ही पोहोचतोच आहोत, तर मग सोबतच जाऊयात.
तर दिदीन त्या रोडला येऊन थांबल्या होत्या आणि आमचीच वाट पाहत होत्या. तर त्यांना मी घेतलं आणि मग निघालेलो आहोत पुढे. तर दिदीच्या गावावरून 20 ते 25 मिनटामध्येच आम्ही घरी पोहोचतो आणि सध्या ऊनही खूप जास्त आहे, त्यामुळे आम्ही काही त्यांच्या घरी वगैरे गेलो नाही, कारण घरी वगैरे गेलं असतं तर परत 20 ते 25 मिनटं अजून गेले असते आणि मग लेट झालं असतं आणि असंही त्यांना यायचंच होतं, त्यामुळे मग आम्हीच त्यांना रोडला येऊन थांबायला सांगितलं होतं. तर आम्ही त्यांना सोबत घेतलं आणि कुठेही न थांबता गप्पा मारत 20 मिनिटात घरी पोहोचलो. असा होता आजचा हा ट्रॅव्हल ब्लॉग. हा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.